नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोमोज व मोमोजची चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपण इथं आज मोमोजची चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक टोमॅटो, एक कांदा तसंच दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे आपला कांदा टोमॅटो उकडेपर्यंत आपल्याला भाजीची तयारी करून घ्यायची आहे. मोमोजच्या आतलं स्टफिंग बनवण्यासाठी आपण काय काय भाज्या घेतल्या ते पाहणार आहोत. इथं मी किसून घेतलेलं गाजर घेतलेलं आहे, तसंच एक लहान मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, कोबी देखील तो देखील छान असा बारीकसर कापून घेतलेला आहे, तसंच कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे. इथं तुम्ही भाज्या आपल्या आवडीनुसार सुद्धा टाकू शकता. इथे आपण एक चमचा आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, तसंच हिरव्या मिरच्याची पेस्ट ते देखील घेतलेली आहे. इथं तुम्ही लाल तिखट टाकलं तरी चालेल. चला तर मग आता फोडणीची तयारी करून घेणार आहोत. इथे आपल्याला कढईमध्ये साधारण दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथं आपल्याला तेल जास्त वापरायचं नाही. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा जास्त परतायचा नाही. इथे आपला कांदा हलकासा परतून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये किसून व स्वच्छ धुवून घेतलेला कोबी घालून घ्यायचा आहे. कोबी घातल्यानंतर मी इथं कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर मी आलं लसणाची पेस्ट तसंच हिरवी मिरची आणि टोमॅटो देखील घालून घेणार आहे. टोमॅटो घालून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये किसून घेतलेलं गाजर घालून घ्यायचं आहे. गाजर घातल्यानंतर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. इथं माझ्या सर्व भाज्या घालून झालेल्या आहेत. आता आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे व वाफेवरती छान असं शिजून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये मीठ किंवा पाणी टाकायची गरज नाही, कारण कोबीचं जे पाणी होतं त्याच पाण्यावरती आपल्याला भाज्या छान अशा शिजून घ्यायच्या आहेत. इथे आपल्याला साधारण दोन चमचे टोमॅटो सॉस घालून घ्यायचा आहे. इथं सॉसचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. टोमॅटो सॉस घातल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये वरतून छान अशी फ्रेश कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर साधारण पाच मिनिटांसाठी आपल्याला यावरती एक झाकण ठेवून छान अशी याची वाफ काढून घ्यायची आहे. इथं आपली साधारण पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण पाहू भाजी आपली शिजली का नाही ती. इथं तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीतलं पूर्ण पाणी आटलेलं आहे.
आता आपल्याला यामध्ये डार्क सोया सॉस दोन चमचे टाकून घ्यायचा आहे. इथं आपल्याला सोया सॉस जास्त टाकायचा नाही, दोनच चमचे सोया सॉस आपण इथं टाकून घेणार आहोत. सोया सॉस तर जास्त झाला तर ही भाजी आंबट व चवीला चांगली लागणार नाही, त्यामुळे सोया सॉस टाकत असताना हा दोनच चमचे टाकून घ्यायचा. सोया सॉस टाकल्यानंतर आपल्याला ही भाजी परत छान अशी हलवून घ्यायची आहे. इथं आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण भाजी थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. भाजी थंड होईपर्यंत आपण इथं शेजवान चटणी वाटून घेणार आहोत. इथं मी टोमॅटोवरची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला कांदा, टोमॅटो, मिरची हे छान असं मिक्सरमधनं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. आता आपण इथं चटणीची फोडणीची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी इथं पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये आपल्याला साधारण एखादा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची आपल्याला चटणी छान अशी वाटून घ्यायची आहे. इथं आपलं तेल देखील छान असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये खुडून घेतलेला लसूण एक साधारण दहा बारा पाकळ्या व अद्रक टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला हे थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथं आपलं अद्रक लसूण लालसर परतलं गेलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेली चटणी टाकून घ्यायची आहे व चटणीला आपल्याला एक दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. इथे आपण चवीप्रमाणे मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला परत हे एखादा उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये सोया सॉस टाकून घ्यायचा आहे. सोया सॉस जास्ती टाकायचा नाही, साधारण मी एक लहान चमचा सोया सॉस टाकलेला आहे. सोया सॉस टाकणं ऑप्शनल आहे, त्यामुळे नाही टाकला तरी चालेल. इथं आपली शेजवान चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपल्याला मोमोज बनवण्यासाठी गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. मी गव्हाच्या पिठामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ छान असं थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ आपल्याला जास्ती पातळ मळायचं नाही. शक्यतो मोमोज बनवत असताना यामध्ये मैद्याचा वापर केलेला असतो, पण आपण हे मोमोज गव्हाच्या पिठाचे बनवणार आहोत, त्यामुळे हे अतिशय हेल्दी आहे. गव्हाच्या पिठाचे सुद्धा मोमोज छान असे लागतात. इथे तुम्ही पाहू शकता आपलं गव्हाचं पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ साधारण पाच मिनिटासाठी असंच झाकून ठेवायचं आहे. साधारण पाच मिनिटं झालेली आहे. आता आपण मोमोजची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी पोळपाट घेतलेला आहे.
आता आपल्याला गव्हाच्या पिठाचा एक उंडा करून घ्यायचा आहे व त्याची एक छान अशी चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती आपल्याला लाटत असताना जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी मीडियम साईजमध्येच आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मोमोज बनवले तर अगदी पटकन होतात, त्यामुळे मी चपाती लाटून घेतलेली आहे. इथे माझी चपाती छान अशी लाटून झालेली आहे. आता आपल्याला वाटीच्या साहाय्यानं यावरचे छोटे छोटे सर्कल करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही सर्कल आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे सुद्धा करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता माझा एक सर्कल तयार झालेला आहे. आता मी अशाच पद्धतीने सर्व सर्कल करून घेणार आहे. आता आपल्याला यामध्ये मोमोजचं स्टफिंग भरून घेण्यासाठी हा सर्कलला मी छान असं हातानं त्याची पारी करून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं आहे. स्टफिंग भरल्यानंतर आपल्याला स्टफिंग भरल्यानंतर आपल्याला याचे छान अशा आपण मोदक जसे करतो अशा आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या जर तुम्हाला नाही पाडता आल्या तर तुम्ही साधा सुद्धा मोमोज बनवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला मोमोजच्या छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता कळ्या पाडणं अवघड असल्यामुळं थोडंसं लक्ष देऊन ही स्टेप करायची आणि त्यामध्ये स्टफिंग दाबून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हलक्या हाताने छान असं गोल राऊंड करत मोमोजचं तोंड जे आहे ते चिटकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला मोमोज छान असा भरून तयार झालेला आहे. इथे मी राहिलेले मोमोज सुद्धा अशाच पद्धतीने छान असे बनवून घेणार आहे. आपले इथे आपले पूर्ण मोमोज बनवून तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे मोमोज इडली पात्रामध्ये उकडण्यासाठी ठेवायचे आहेत. त्यासाठी इथं मी इडली पात्राला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मोमोज इडली पात्रामध्ये उकडण्यासाठी ठेवायचे आहेत. मोमोज उकडत ठेवत मोमोज जर उकडत ठेवत असताना अशा पद्धतीचे तुम्ही मोमोज उकडायला ठेवायचे. साधारण मोमोज उकडण्यासाठी आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनटं लागतात. इथे मी अशाच पद्धतीने सर्व मोमोज उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. एक पंधरा मिनिटांनंतर आपले मोमोज उकडून होतील. इथे आपले पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. आता आपण यावरचं झाकण काढून घेणार आहोत. पाहूया आपले मोमोज उकडून तयार झाले की नाही ते. इथे आपले मोमोज छान असे उकडून तयार झालेले आहेत. चाकू घातल्यानंतर मोमोजला अजिबात काही चिटकत नाही. याचा अर्थ असा आहे की आपले मोमोज उकडून तयार झालेले आहेत. तसंच मोमोजचा आकारसुद्धा वाढलेला आहे. आपण मगाशी मोमोज उकडायला ठेवले होते तेव्हा त्याचा आकार लहान होता. आता मोमोज उकडल्यानंतर त्याचा आकार दुपटीने फुललेला आहे. इथे आपले मोमोज व मोमोजची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. इथे मी तुम्हाला एक मोमोज तोडून दाखवलेला आहे. यातलं सारण पूर्ण आतपर्यंत गेलेलं आहे व आपला मोमोज छान असा मऊसूद देखील झालेला आहे.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी.
तोपर्यंत धन्यवाद.